Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे Krisha Trisha's वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात ही संध्याकाळी झालेली आहे. मी आता दिवा लावून घेते आहे देवाला आणि होपसो तुम्हाला आजचा व्लॉग नक्की आवडेल. अ, थोडासा कॉमेडी आहे व्लॉग, तर येस, व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि स्टे ट्यून. बघा क्रिशा त्रिशा अर्णवनी आणि काय धम्माल केलेली आहे ते तुम्ही नक्कीच पहा आणि एन्जॉय करा.
उलटं ठेवलं, असं ठेवलं, त्याची चटणी आहे बघ, अशी झाली तर हे बघ अशी. माझं होतं अशी.
मस्त हवा येते या खिडकीमधनं आणि सुट्टी आहे तर आता क्रिशा त्रिशाचं खेळणं काही संपतच नाहीये.
आणि माझं पिल्लू. One, two, three, four, five. असं चालायचं. One, two, three. हा हा, बेबी घ्यायला यायचं तुम्ही. तुमचं लक्ष.
हा कुठला गेम आहे?
आता मी जर तोंड करणार ते ना, मी बघितलं ना ते स्टॅच्यू होणार, स्टॅच्यू होणार.
हा.
तोडशील तोडशील नाही.
मस्त हवा येते या खिडकीमधनं आणि सुट्टी आहे तर आता क्रिशा त्रिशाचं खेळणं काही संपतच नाहीये.
One, two, three, four, five. असं चालायचं. One, two, three.
हा कुठला गेम आहे?
आता मी जर तोंड करणार ते ना, मी बघितलं ना ते स्टॅच्यू होणार, स्टॅच्यू होणार.
हा.
तोडशील तोडशील
आई
आता ती अशी इचली ती कॉलेजपर्यंत
आडवा घ्यायचं इकडे.
हे बघा.
अशी गप. अशा प्रकारे आत्याच्या मुलाचे हाल चालू आहेत मामाच्या मुलीकडून मुलींकडून. बिचारा मुलगा आत्याचा आणि या मामाच्या मामाच्या डांबीस मुली.
दीदी दीदी नको ना, दुखतंय.
गजब बेइज्जती है।
काय रे अर्णव, त्रास देतात क्रिशा त्रिशा?
हा.
हा,
माझं बेबी.
तो आता अर्णव जाणार आहे, मग आता तुम्हाला दोघींना खेळायला कोण नसणार सोबत.
काय तिथे
ईश्वरीला बोलव.
हा, ईश्वरी रिकामीच आहे, तिला एक्झाम आहे.
मग ज्ञानाला बोलवण.
ज्ञानाला पण क्लास आहे.
क्लास असतात. मग मी याला बोलव.
केस आहे का नाही?
अन्न मी याला बोलवणार आहे आज. आज आहे ना मी
कोण कोण काय करते?
दीदी केस वडती.
हा का?
हा. नाही वडत.
ओढत नाही, ओढत ओढत.
वडती.
काय
ओ नाही.
काय करते दीदी अर्णवला? हा, काय करते सांग पहिलं. काय करते अर्णव? नाही,
काय?
आयब्रोज करते अर्णवला.
थोडं पाणी सांडलं सुद्धा जिरून गेलं याले. ऊन किती उष्णता.
गरमी हा ना.
नको.
दीदू, त्रिशा, असा त्रास नाही द्यायचा त्याला.
अगं ती काय पोरगी आहे का?
उठ, तो मला आवडतो.
आवडतो म्हणून असा त्रास देते का? पण त्याच्या मागच लागले.
त्या आतो आल्यावर
नको, तुला सुट्टी लागणार आहे ना, परत येऊ नका मे महिन्यात.
हा. समजची.
हा, समरच्या सुट्टीत येऊ नकोस.
काय
समर
मी त्याला घेऊन येईन मी चालत चालत.
म्हणजे
समरची सुट्टी.
आता त्याच्या ऐकायची माहिती का तुम्हाला? काय नाव आहे आईचं त्या?
लोज.
तिकडं बघ.
तर येस, हा होता आजचा Vlog. अर्णवला क्रिशा त्रिशाने कसा त्रास दिलाय बघितलं तुम्ही. आणि अर्णव आता जाणार आहे त्यांच्या घरी. आता उद्यापासून या दोघीच राहणार, मग यांना कळेल आता. अर्णवला त्रास दिला ना, चालला तो आता. जाऊ दे, जा रे आता तू.
नाही, त्याला शिकवी
हो आता असं तोंड करून फायदा नाही दीदी, चालला तो. ओके चला, तर हा होता आजचा Vlog. भेटूया आपण नेक्स्ट Vlog मध्ये.
मध्ये आणि काळजी घ्या.
तोपर्यंत सर्वांनी
बाय. करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्माइल करा. बाय.
येस, तर आता उद्यापासून अर्णव दादा नसणार आपल्यासोबत. अर्णवला आपण भेटणार आहे
नेक्स्ट Vlog मध्ये.
नेक्स्ट Vlog मध्ये नाही, मे महिन्यामध्ये. आता अर्णव चाललाय ना, सो भेटूया आपण नेक्स्ट Vlog मध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye Arnav.
Bye
तर अर्णव आता आपल्याला नंतर भेटेल, हो ना अर्णव? Okay bye.
Bye.
कापायचा पण ही ही गडबड त्याची वेगळी.
हम्म
तो तिकडून आल्यावर
चलो बाय करा अर्णवला, बाय.
तू दे पिशवी इकडे, चल. हा, असू दे बाबा, काही असू दे, चल उतरा बाबा.
दुसरे कपडे नाही घातले ते.
जाऊ दे आता, गरम होते आता, झोपायचंच आहे जाऊन.
नाही, गरम होते नाही काय कपड्यांचं खरं नाही, फक्त बरमुडं राहिलं पाहिजे घरात.
हा.
बाय करा.
बाय.
चला.
त्यांना बरं नऊ दहा दिवस करमलं होतं.
हो ना.
हा.
बाय.
<laughs> आता क्रिशा त्रिशाला कोणीच नाही रे, गेला आरू दादा.
बाबा कुठे गेला?
भाभी बाथरूम मध्ये असेल.
नाही, खाली.